श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे सव्वीस फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्र. महाशिवरात्र हा आपल्या हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे उपाय, सेवा करत असतो आणि ह्यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये असणारे जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. तर उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला ह्या एका झाडाचं फळ आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. हे फळ आणल्यामुळे काय होईल तर आपल्या घरात चहूबाजूने पैसा येईल, सात पिढ्यांचं आपलं दारिद्र्य नष्ट होईल, कर्ज संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. एक वेळेस तुम्ही उपाशी राहा, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये हे दारिद्र्यनाशक फळ नक्कीच आपल्या घरी घेऊन या आणि चमत्कार बघा की याचे किती चांगले परिणाम जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. महाशिवरात्र ही शिवशक्तीचे मिलन असण्याची रात्र असते. या दिवशी महादेव आणि देवी पार्वती यांचा विवाह संपन्न झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने देवी पार्वतीशी लग्न करून संन्यास मार्ग सोडून आपले वैवाहिक जीवन स्वीकारले होते असं म्हटलं जातं. महाशिवरात्रीला जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शंकराचा अभिषेक करतो, त्यावरती भगवान शंकर प्रसन्न होतात, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद देखील मिळत असतो. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जेव्हा चंद्र कमकुवत अवस्थेत होता म्हणून शंकराने त्याला आपल्या डोक्यावरती धारण केले आणि त्यामुळेच भगवान शंकराची नियमितपणे पूजा उपासना केल्याने आपल्या कुंडातील चंद्रदोष जो आहे तर तो दूर होण्यासाठी मदत होत असते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये सक्रिय स्वरूपामध्ये निवास करत असतात. या काळात केलेले उपाय, केलेल्या सेवा यांचा खूप जास्त प्रभावी आपल्या सर्वांसाठी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा हा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही उद्या एकादशीला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. ह्या झाडाचं एक फळ जे आहे तर ते आपल्या घरात आणल्यामुळे चोवीस तासात आपल्या घरात चौबाजूने पैसा येऊ लागेल. त्याचबरोबर साक्षात महादेव जे आहे तर ते आपल्यावरती प्रसन्न होतील, आपली गरिबी, दरिद्री, दोष नष्ट होतील. आणि हे फळ कोणतं आहे, आपल्याला कोणत्या वेळेमध्ये आणायचं आहे, ह्या फळाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा.
त्याचबरोबर भोलेनाथांची तुमच्या घरावर कृपा होण्यासाठी ओम नमः शिवाय कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही करू शकता हा उपाय. आपल्या हिंदू धर्मात अनेक लाखो देवी देवतांचे वेगवेगळे असे प्रतीक असतात आणि त्याचं वेगवेगळं असं देखील महत्त्व असतं. प्रत्येक देवी देवताला आपण विविध प्रकारच्या वस्तू, अलंकार, त्याचबरोबर द्रव्य पदार्थही अर्पण करत असतो. वेगवेगळ्या प्रकारची खास फुलं आपण देवी देवतांना अर्पण करत असतो. पुराणांमध्ये आपल्याला याचं महत्त्व देखील सांगितलं जातं. त्याच पद्धतीने ज्योतिषशास्त्रामध्ये वेगवेगळे याचे महत्त्व देखील असतात. त्याच फळांपैकी एक फळ जे आहे तर ते म्हणजे धोत्र्याचं फळ. धोत्र्याचं फळ जे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असतं. भगवान शिवशंकरांनी विष प्रादान केल्यानंतर भगवान शिवशंकर जेव्हा बेशुद्ध झाले होते त्यावेळी सर्व देव आणि दानव चिंतित झाले होते. अशा स्थितीमध्ये विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्वांनी भगवान शिवाच्या डोक्यावरती भांग आणि धोत्रा अर्पण केला होता. तेव्हापासून शिवशंकराला भांग आणि धोत्र्याचं फळ जे आहे तर ते अर्पण केलं जातं आणि महादेवाला प्रसन्न करण्यासाठी पूजा सामग्रीमध्ये हे फळ खूप खास आणि महत्त्वाचं मानलं जातं. आपण जर या दिवशी या फळाचा संबंधित एक उपाय जर केला तर साक्षात महादेव जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर करतील, अडथळे दूर होतील आणि त्याचबरोबर घरातील जे दोष आहेत तर ते देखील दूर होतील. घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत घरामध्ये पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, त्याचबरोबर कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणती इच्छा तुमची मनोकामना पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडण होत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, त्याचबरोबर कुटुंबाची, पतीची प्रगती होत नसेल तर ह्या धोत्र्याच्या फळाचा हा जो उपाय आहे तर तो तुम्ही उद्या नक्की करा. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. तुमच्या देवघरातील देवांची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ते लागणार आहे. हे फळ तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला धोत्र्याचं जर झाड असेल तर तिथून तुम्हाला आणायचं आहे. तिथे शक्य नसेल तर फुलाचं जे दुकान असतं किंवा जिथे पूजा साहित्य मिळतं तर तिथे सुद्धा तुम्हाला हे धोत्र्याचं फळ विकत मिळून जाईल. त्यानंतर हे धोत्र्याचं फळ घरी आणल्यानंतर तुम्हाला स्वच्छ ते पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्याला दांडी असावी हे लक्षात असावा. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करायचं आहे. आसनावरती बसायचं आहे आणि तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजलाने तुम्हाला हे फळ स्वच्छ पाण्याने आणि गंगाजलाने धुवून काढायचं आहे. नसेल तर फक्त शुद्ध पाण्याने तुम्ही धुवून काढू शकता.
यानंतर तुम्हाला थोडासा भस्म जो आहे तर तो घ्यायचा आहे. त्या भस्मामध्ये हे फळ जे आहे तर ते तुम्हाला बुडवून घ्यायचं आहे. सगळीकडे तुम्हाला भस्म या फळाला लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे फ फळ जे आहे तर ते एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे भस्म नसेल तर काही हरकत नाही, आपल्याकडे जी अगरबत्ती असते, अगरबत्तीची रक्षा असते बघा आपल्याकडे, तर ती सुद्धा तुम्ही यावरती लावू शकता. तो पण एक प्रकारे भस्मच असतो. त्यानंतर हे फळ जे आहे तर ते तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. ती प्लेट तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायची आहे आणि हातामध्ये धरल्यानंतर तुम्हाला एकदा दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्यानंतर हे स्तोत्र पठण झालं की संपूर्ण घरातून हे जे फळ आहे तर ते तुम्हाला फिरवायचं आहे. तुमचं हॉल, किचन, बेडरूम असेल, संपूर्ण घरातून फिरवायचं. माझ्या घरातील जी काही इडापिडा आहे तर ती या फळामध्ये समाविष्ट झालेली आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा. आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये जे भगवान शिव शंकरांचं शिवलिंग असतं तर तिथे तुम्हाला हे फळ अर्पण करायचं आहे. जर नसेल तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग तर मंदिरामध्ये जिथे कुठे व्यवस्थित तुमच्या जागा असेल तिथे ठेवायचं आहे. दिवसभर हे फळ तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे आणि संध्याकाळी महाशिवरात्रीच्या दिवशी पाच नंतर तुम्हाला हे फळ उचलायचं आहे आणि महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर हे फळ तुम्हाला महादेवांवरती अर्पण करायचं आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. कर्ज संपवण्यासाठी तिथे प्रार्थना करायची आहे. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. तुम्ही उद्या हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो होईल. घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल, कष्टाला नशिबाची साथ मिळेल, आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट होईल, घरामध्ये येणारं अकाल्या मृत्यूचं जे भय आहे तर ते दूर होईल आणि पैसासुद्धा टिकू लागेल. करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.